चला आज बनवूया मेथीचे पुऱ्या. तर मी पहिले स्वच्छ मेथी धुवून घेतलेली, मग बारीक बारीक कट करून घेतलेली या पद्धतीनं. एकदम बारीक कट करून घ्यायची. आणि एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि तेच वाटीनं आपल्याला अर्ध अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे. बघू शकता. आता आपल्याला तिच्यामध्ये ओवा टाकायचा आहे, क्रश करून ओवा टाकायचा आहे आपल्याला. व्यवस्थित क्रश करून घ्यायचं आहे, एकदम छान चव येते. आता आपल्याला तेल टाकायचं आहे, व्यवस्थित तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकणं झालं की आपल्याला आता मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकतलं आहे दीड चम्मच. तर आपल्याला व्यवस्थित हातानं पहिले पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पहिले व्यवस्थित मिक्स करणं झालं की मग थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला. या पद्धतीनं मिक्स करणं झाल्यावर आणि आता पाणी टाकणार आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, कारण मेथीला पाणी सुटते. व्यवस्थित आपल्याला पहिले मळून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीनं. आता मी परत पाणी टाकणार आहे, व्यवस्थित मळून घेणार आहे. पीठ जास्त पातळ नाही मळायचं, या पद्धतीनं मळून घ्यायचं आहे. तर एका साईडला ठेवून द्यायचं आहे आपल्याला रेक्स करायसाठी. मी एका साईडला ठेवलेलं आहे. चला आता भाजीची तयारी करून घ्या. मी इथं बटाट्याची भाजी बनवणार आहे. आता कढई ठेवली, कढई तापली की आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल तापलं की त्याच्यात जिरं टाकायचं आहे. जिरं व्यवस्थित फुलू द्यायचं आहे. तर तेजपत्त्याचे पानं टाकायचे दोन दोन छोट्या साईजचे कांदे टाकायचे व्यवस्थित बारीक कट केलेले. नुसती परतून घ्यायचे आपल्याला गोल्डन कलरला. तर तिच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूण कुटलेला टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टमाटर मी दोन घेतलेले, व्यवस्थित कट करून मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे टमाटर चांगलं शिजल्यासाठी. तर लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला, धनिया पावडर टाकायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. तर मिक्स करणं झालेलं आहे. आता आपल्याला तिच्यामध्ये थोडीशी हळद आणि गरम मसाला टाकायचा आहे. आणि मी बटाटे उकडून घेतलेले आपल्याला. आता आपले चार बटाटे उकडून घेतलेले मी. आता हातानं जास्त आपल्याला कुचकरून नाही घ्यायचे व जाडच राहू द्यायचे व्यवस्थित. तर मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करणं झालं की आपल्याला तिच्यामध्ये थोडंसं मी मे मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर गरम पाणी टाकलेलं आहे मी. गरम पाणी आपल्याला जास्तच टाकायचं आहे, कारण आपली भाजी नंतर लय घट्टच होणार आहे.
आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कोथिंबीर टाकायची. शिजण्यासाठी आपल्याला एका साईडला एका दुसऱ्या गॅसवर ठेवून द्यायचं आहे. तर या गॅसवर आपल्याला तेल तापत ठेवायचं आहे पुऱ्या तळून घ्यायसाठी. तर मी तेल टाकून घेणार आहे. तर तेल टाकलेलं आहे. इकडे आपल्याला पीठ पाहून घ्यायचं आहे. आपलं पीठ चांगलं मे हे झालेलं आहे, रेक्स व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपल्याला थोडंसं तेल तेल टाकून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे अजून. आता मिक्स झालं. आता कोयपाट लाटणं घ्यायचं आहे आपल्याला आणि छोटासा एक उंडा घ्यायचा आहे. खाली कोयपाटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. एका छोट्या वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे आणि आता थोडंसं गोळा करून सनी आपल्याला पुरी लाटून घ्यायची व्यवस्थित. बघू शकता छोटासाच उंडा घेतलेला आहे. तर खाली पण तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. पिठाचा वापर नाही केलेला आहे. एकदम छान पुरी होते. या पद्धतीनं नक्की ट्राय करा. तर आपल्याला लाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही लाटायचं, जाडसर लाटायचं आहे. आपल्या पुऱ्या एकदम छान फुगल्या गेल्या पाहिजे. आणि आता आपल्याला या पद्धतीने लाटून घ्यायचं व्यवस्थित. तर आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहे. इथं चार लाटून घेतलेल्या आहे मी. तर आपलं तेल आपण ठेवलेलं होतं तपलेलं आहे. छोटंसं आपल्याला गोळा टाकून घ्यायचा आहे आणि आपलं तेल तपलेलं आहे. आता एक एक पुरी करून आपल्याला छान अशा पुऱ्या तळून घ्यायच्या या पद्धतीनं. बघू शकता एकदम छान झालेली आपली पुरी, एकदम टम्म फुगलेली. अशाच आपल्याला पूर्ण पुऱ्या तळून घ्यायच्या या पद्धतीनं. तर चांगलं तेल निथरून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तर दुसरी पण पुरी तळून घेणार आहे मी. मी इथं दोनच पुऱ्या दाखवल्या आहे तळताना. तर आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहे, बघू शकता एकदम छान अशी खरपूस भाजीची, एकदम छान बटाट्याच्या भाजीसोबत एकदम खमंग अशी एकदम चविष्ट लागते. आता आपली बघू शकता भाजी पण इथं तयार आहे, एकदम छान. आता भाजी पण व्यवस्थित झालेली आहे. जास्त पाणी टाकलं, बघू शकता कशी घट्ट झालेली. आपल्या पुऱ्या बघू शकता. मी आता तुम्हाला एक पुरी तोडून दाखवणार आहे. बघू शकता किती छान झालेलं आहे. तर परत बघू बघू शकता तुम्ही, परत तोडून दाखवणार आहे मी किती छान झालेले बघू शकता. अशी नक्की ट्राय करा. तर आपल्याला एक ताट करून घ्यायचं आहे आणि ताट करून घेतलेलं आहे मी. आता पापड वगैरे एकदम छान अशी एकदा नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीनं. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर करायला बिलकुल विसरू नका आणि माझ्या पद्धतीनं नक्की ट्राय करा. आणि या खायला बघू शकता किती छान झालेली आहे. या पद्धतीनं नक्की ट्राय करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.